तर या अनुषंगाने या अंतर्गत प्रकल्प उभारणी करताना तुम्ही त्याबाबत कशा पद्धतीने अभ्यास केला? म्हणजे जसं आता तुम्ही सुरुवातीला जिरेनियम आणि मुरघास हे प्रकल्प सुरू केले गटशेती योजनेअंतर्गत, याच्या वाटचालीविषयी आम्हाला सविस्तर माहिती द्या.
हां, बरं. हो हो. ज्यावेळी मी जसं हे मला सगळी योजनेचा मी अभ्यास केला, त्याच्या गाईडलाईन सगळ्या वाचल्यात, त्याच्यासाठी जे काही अटी शर्ती होत्या ते सगळं करून आधी मग मी माझ्या शेतकऱ्यांशी, गावातल्या शेतकऱ्यांशी चर्चा केली की आपण हे करू शकतो का, तुम्ही याच्यात सहभागी होणार का. तर त्याच्यातही सुरुवातीला लोकांना तो त्या अँगलने एवढं विजन नव्हतं. मग मी अनेक ठिकाणी मग भेटी द्यायचं ठरवलं, काही सहली नेल्या त्यांच्या. प्रथमतः मी पहिलीच भेट तपास केला की अशा गटशेतीतनं कुठे चांगलं काम झालेलं आहे का. तर मग मला Sahyadri farmer producer company Mohadi Nashik जिल्ह्यातली अशी माहिती मिळाली आणि मग मी निघालो आणि सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीला भेट दिली. त्यांचे जे मुख्य आहेत श्रीयुत विलासजी शिंदे यांची ओळख काढून त्यांना भेटलो आणि सगळं त्यांचं जेव्हा ते सगळं बघितलं तर डोळे दिपून गेले आणि वाटलं की हे तसं इतकं सोपं वाटत नाही आहे. पण तरीसुद्धा जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी खूप अडचणीत अडचणींचा सामना करत कुठल्याही प्रकारची त्यांना तर मदतही नव्हती, परंतु एक विश्वासार्हता हा जो मुद्दा होता जो आमच्याकडे भक्कम होता, त्या मार्गाने जर आपण काम केलं तर नक्कीच याच्यात तुम्हाला प्रगती करता येईल असं जेव्हा त्यांनी मला सांगितलं तर मग मी कामाला लागलो. आणि आपल्या भागातल्या पीक पद्धतीसाठी नेहमी जर दोन चार वर्षांनी येणारा दुष्काळ असेल आणि आता जे काही हवामान बदलामुळे जे काही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स येत आहेत, तर ह्या सगळ्यांना जे काही मोठे संकट आहेत शेतकऱ्यांपुढे त्याच्यातलं हे सगळ्यात मोठं संकट आहे. एक मजुरी, दुसरं आहे की वाढती म मजुरी आणि शेतमालाला न मिळणारा आणि ज्याच्यामध्ये कधीही शाश्वतता नसते, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मग पीक पद्धती निवडायचं ठरवलं. तर त्याच्यात आम्ही मका हे जे पीक आहे हे आमच्याकडे ऑलरेडी होतंच, त्याच्यात चांगलं उत्पन्न येत होतं, परंतु तरी भाव जो आहे तो खूप कमी जास्त होता मक्याच्या दाण्यांचा. आणि मग हा सगळं फिरत असताना मग मक्याचा मुरघास सायलेज हा कसा बनवता येईल आणि त्याच्यातनं दुग्ध व्यवसायाला चालना मिळेल आणि मक्याच्या उत्पादक शेतकऱ्यांनाही उत्पन्न मिळेल. आणि त्याच्यात आलेल्या नवीन टेक्नॉलॉजी नुकत्याच आलेल्या होत्या, म्हणजे आम्ही वीसला काम काम सुरू केलं आणि त्याच्यासाठी जे काही ऑटोमेशन, जे काही मेकॅनायझेशन, चांगल्या क्वालिटीचा सायलेज बनवायचं जे काही आहे हे किसान प्रदर्शनात काही माहिती मिळाली आणि नगर जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यातल्या काही नवीनच काही ठिकाणी युनिट सुरू झालेले होते, त्यांना भेटी दिल्या आणि मग तो प्रोजेक्ट मी त्या गटशेतीमध्ये सादर केला आणि अगदी आम्हाला लगेचच त्याला मान्यताही मिळाली आणि मग आम्ही कोविडच्या काळातच दोन हजार वीसमध्येच या प्रोजेक्टला सुरुवात केली.
सर, आपल्या प्रकल्पासाठी लागणारा कच्चा माल हा आपल्या सभासदांनी घ्यावा यासाठी तुम्ही त्यांना कसं प्रेरित केले?
हां, याच्यामध्ये जो मुरघास जो आहे त्याच्यासाठी मक्याचाच मुरघास चांगला असतो, त्याच्यामुळे मका पीक तर होतच, ते घेतच होते. पण त्याच्यात दोन दुसरा एक आम्ही जो घटक निवडला होता तो होता सुगंधी तेल निर्मितीचा, डिस्टिलेशन मेथडने, ऊर्ध्वपातन पद्धतीने. त्याची नुकतीच माहिती मिळालेली होती आणि सी मॅप नावाची जी संस्था आहे, centre for aromatic and medicinal plants, यांनी उत्तर प्रदेशमध्ये फार मोठं काम केलेलं आहे. आणि त्याच्याच त्याच्याच अनुषंगाने आपल्या मुलुंडला एस एच केळकर नावाची सुगंधी याच्यामध्ये काम करणारी एक मोठी कंपनी, जगप्रसिद्ध कंपनी, त्यांनी जिरेनियमच्या प्लांटेशनसाठी त्याचवेळी सुरुवात केलेली होती आणि ते त्यांनी जे काही रोपं बनवले होते त्याचा रिझल्टही खूप चांगला होता. ते बघून मग आम्ही डिस्टिलेशन प्लांट पण याच्यामध्ये घेतला. तर जिरेनियमसाठी मला खूप प्रयत्न करायला लागले. पहिले दीड दोन वर्ष जे होते एकवीस बावीसपर्यंत जिरेनियमला चांगलं उत्पादनही मिळालं, दहा एकच शेतकरी तयार झाले होते. परंतु नंतर असं लक्षात आलं की नंतरच्या कटिंग्सला, दुसऱ्या वर्षानंतरच्या कटिंगला त्याच्या उत्पादनात घट यायला लागली आणि दुर्दैवाने त्याचवेळी कोविडचं कारण असेल किंवा जे काही जागतिक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जिरेनियमचा जो साडेबारा हजार रुपये किलोला आम्हाला रेट मिळत होता तो अचानक कमी होत होत मग साडे अकरा झाला, दहा झाला आणि नंतर मागच्या वर्षी तर सहा महिन्यापूर्वी तो आठ हजार रुपयावर आला. त्याच्यामुळे मग जिरेनियम हे काही परवडण्याचं झालं नाही. त्याच्यामुळे ती शेती आता जवळजवळ बंद होते, काहीच थोडेफार आहे. परंतु मग आम्ही त्याच्यातनं परत मार्ग काढला की इतर जी काही सुगंधी वनस्पती आहे जिरेनियम सोडून त्याच्यामध्ये एक लेमन ग्रास आहे गवती चहा जो खूप चांगल्या प्रमाणात आपल्याकडे येतो. एक रोशा गवत आहे जे आपल्याकडे नैसर्गिक पद्धतीने होतंच, म्हणजे आपल्या सातपुड्या आणि सह्याद्रीच्या रंगांमध्ये आदिवासी लोक अजूनही त्यांच्या पद्धतीने रोशाचं तिखाडीचं तेल म्हणतात त्याला, ते काढत असतात. त्याच्यामुळे तो एक आम्ही मग जिरेनियम बंद करून आता आम्ही रोशा गवत आणि लेमन ग्रास याच्या याची शेती करून मग त्याच्यापासून त्या डिस्टिलेशन युनिटमधून ऑइल काढायचं आता सुरू केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मग थोडं फ्लेक्झिबल असं युनिट घेतलं आम्ही की जेणेकरून काही मार्केटिंगला काही प्रॉब्लेम आला किंवा हवामान बदलामुळे शेती उत्पादनात फरक पडला तरी आपण शिफ्ट होऊ शकतो, आपली ती इन्व्हेस्टमेंट वाया जाणार नाही. अशा संपूर्ण विचारांतेच आम्ही ते युनिट जे आहे ते सुरू केलेलं आहे.